आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन सीआयटीयू नागपूर व भंडारा या अध्यक्ष आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक कृती समिती तर्फे या मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आशा व गटप्रवर्तकाच्या आज दहा ऑक्टोबर रोजी धरणे आंदोलन आहे. त्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने आशा वर्कर व गटप्रवर्तक संपूर्ण महाराष्ट्रातून सामील झालेले आहेत. आजच्या या आंदोलनाचा मुख्य उद्देश आहे की जानेवारी महिन्यापासून केंद्राचे मानधन थकीत आहे. त्याचबरोबर नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये राज्य शासनाने आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना दोन हजार रुपये हा जो दिवाळी बोनस लागू केला होता, तीन वर्ष होऊन सुद्धा मिळालेला नाही आणि पाच हजार रुपये दिवाळी बोनस द्यावा. त्याचबरोबर ऑनलाईन जे काम हे आशाचे नसून त्याकरता डाटा ऑपरेटरची नेमणूक करावी ही शासनाकडे आमची मागणी आहे. आणि डाटा ऑपरेटरला ऑनलाईन जे काम देऊन आशा वर्करांना नागरिकांच्या सेवेकरता वेळ मोकळा करून द्यावा. त्याचबरोबर माता मृत्यू आणि बालमृत्यूचे प्रमाण जास्त प्रमाणामध्ये वाढत आहेत, कारण की आरोग्याच्या सेवी नागरिका सेवा नागरिका नागरिकांपर्यंत देण्याकरता आशा वर्करला वेळ मिळत नाही आहे. गटप्रवर्तकांचे कंत्राटी कर्मचाऱ्याप्रमाणे समायोजन करण्याचा जो निर्णय नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जो राज्य शासनाने घेतला होता, त्यावर सुद्धा राज्य शासनाने ठोस निर्णय घेतलेला नाहीये. दिवसेंदिवस महागाई वाढत आहे आणि मानधन अल्प मिळत आहे. त्यामुळे शासनाचे जे आरोग्य क्षेत्राचे महत्वाचे काम आशा वर्कर आणि गटप्रवर्तक करतात, त्यामुळे त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन आशा वर्कर यांना सव्वीस हजार व गटप्रवर्तक यांना एकवीस हजार रुपये वेतन देऊन त्यांना रिटायरमेंट नंतर पाच लाख रुपये एक मुक्त राशी व दहा हजार रुपये पेन्शन द्यावी. परंतु सध्याच्या स्थितीमध्ये आशा ही स्वयंसेविका आहे आणि स्वयंसेविका असल्यामुळे तिला रिटायर करता येत नाही. जेव्हापर्यंत ती काम करू शकते तेव्हापर्यंत तिने काम करावं असा तो फायदा आहे. त्यानंतर सुद्धा राज्य शासन आशा वर्कर यांना साठ वर्षाची वय झाल्यानंतर रिटायर करण्याच्या मानक बांधत आहे. त्याच्या परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे, परंतु त्याचा आम्हाला विरोध आहे. आमच्या सरकारला म्हणणं हेच आहे की एकतर तुम्ही महागाई वाढलेली आहे आणि मानधन फार कमी देता आणि एवढ्या कमी मानधनामध्ये आशा वर्करचा प्रपंच चालू शकत नाही. म्हणजे प्रपंच चालू शकत नाही तर तिच्याकडे जमापुंजी काही नाही, तर पुढचं जीवन तिनं कसं जगावं, आपल्या मुलाबाळांचं पालनपोषण कसं करावं? आधी तुम्ही आशा वर्कर असो किंवा गटप्रवर्तक असो, यांना रिटायरमेंट नंतर पाच लाख रुपये गोष्ट राशी द्या आणि पुढचे जीवन जगण्याकरता त्यांना दहा हजार रुपये मासिक पेन्शन द्या, तर आम्ही साठ वर्षाचे रिटायरमेंटचा जो कालावधी आहे तो आम्ही मान्य करू. तर या गोष्टीला घेऊन आजच्या जो इथे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. परंतु महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक कृती समितीने एक ऑक्टोबर पासून संपूर्ण राज्यावर ऑनलाईन डाटा एंट्रीच्या कामाची सक्ती केल्या जात आहे. ते काम बंद आंदोलनाची त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्यामध्ये एकच मागणी केलेली आहे की ऑनलाईन काम करण्याकरता त्या तर आशा वर्करांना प्रशिक्षण द्यावं, आशा वर्करना ऑनलाईन काम करण्याकरता फाईव्ह जी ज्यामध्ये मोबाईल मोबाईलचा डाटा जास्त सेव्ह होऊ शकतो आणि चांगल्या प्रतीचा जो मोबाईल आहे असा मोबाईल हवा आणि संपूर्ण वर्षभराचा त्यांना रिचार्ज द्यावं, अशी आमची शासनाला मागणी आहे. आणि शासन आमची मागणी पूर्ण करत नसेल तर आता हे जे ऑनलाईन डाटा एंट्री कामाची जी सक्ती करत आहे ते काम बंद राहणार आहे. आणि त्यानंतर सरकारनं जर ठोस निर्णय घेतला नाही तर दिवाळीनंतर महाराष्ट्र आशा कृती समिती ही बेमुदत संपाची घोषणा करण्याच्या विचारात आहे आणि घोषणा केल्याशिवाय सरकार मार्गी आणणार कोणताही मार्ग आमच्याकडे उरणार नाही. आज परिस्थिती ही आहे की लाडकी बहीण मधून कोणत्याही नागरिकांनी पैसे मागितलेले नाहीये आणि लाडकी बहीणच्या नावाने पंधराशे रुपये सर्व महिलांना निवडणुकीच्या आधी यांनी दिलेला आहे. परंतु निवडणूक जिंकल्यानंतर अर्ध्यापेक्षा जास्त महिलांना त्यामधून काढलेला आहे. आता नवीन घोषणा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केली आहे, ज्या लाडकी बहीण म्हटल्यानंतर ती कोणतेही काम करत नाही, तिच्या शासनाला कोणताही फायदा नाही. त्यानंतर तिला सहा हजार रुपये हे दिवाळीच्या वेळेस बोनसच्या रूपाने देण्यात येत आहे. मग ज्या सरकारची सेवा करतात, ज्या आरोग्याच्या महत्वाच्या का आहेत, त्यांना तो बोनस द्यायला सरकार तयार नाही आहे. त्यामुळे लाडकी बहीण जी आहे ती खरी आशा आहे. लाडकी बहीण ही गटप्रवर्तक आहे. लाडकी बहीण अंगणवाडी सेविका मदतनीस आहे, जी सरकारच्या सर्व कामं सांभाळतं आणि सरकारची सेवा करतं, नागरिकांची सेवा करतं. त्यांना पाच हजार रुपये हा दिवाळी बोनस शासनाने द्यावा अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो. इन्कलाब जिंदाबाद.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? मुख्यमंत्री, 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 अर्थमंत्री, अर्थमंत्री, आरोग्यमंत्री, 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 मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अर्थमंत्री, अर्थमंत्री, आरोग्यमंत्री. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आता सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय? या गौरवादी सरकार करायचं काय?
अर्थमंत्री, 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 मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आशा गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, आशा गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, आशा व गटप्रवर्तकांना दिवाळी भेट. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? असं सरकारचं करायचं काय? या दरबारी सरकारचं करायचं काय? या दरबारी सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणतोय देत नाही? ऑनलाईन सक्ती बंद झालीच पाहिजे. ऑनलाईन सक्ती, ऑनलाईन सक्ती, अरे ऑनलाईन सक्ती. या दरबारी सरकारचं करायचं काय? आशा व गटप्रवर्तकांना पेन्शन, आशा व गटप्रवर्तकांना पेन्शन, आशांना निर्वाह भत्ता, आशांना निर्वाह भत्ता, आशांना भाऊबीज भेट, आशा व गटप्रवर्तकांना भाऊबीज भेट. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? हम सब, हम सब. या आमच्या मागण्या हक्काच्या, अरे आमच्या मागण्या हक्काच्या. मुख्यमंत्री, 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 अर्थमंत्री, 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 आरोग्यमंत्री, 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 महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, दळबद्री शासन, दळबद्री शासन, असलं शासन, तसलं शासन, केंद्र सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार, राज्य सरकार, असल्या सरकारचं करायचं काय? असल्या सरकारचं करायचं काय? या दळबद्री सरकार करायचं काय? या खोटे सरकारचं करायचं काय? अरे आमच्या मागण्या हक्काच्या, अरे आमच्या मागण्या हक्काच्या. हम सब, हम सब. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? हमसे टकराएगा, हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
हमसे जो टकराएगा अरे आमच्या मागण्या हक्काच्या,
मिट्टी में मिल जाएगा. नाही कुणाच्या बापाच्या.
आमच्या.